गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या मुंबईतील कोकणवासियांची यंदा पुन्हा एकदा रेल्वे तिकीट मिळवण्यासाठी झुंज सुरू झाली असून विशेष रेल्वे गाड्यांचे आरक्षण सुरू होताच अवघ्या एका मिनिटात प्रतीक्षा यादी सुरू झाली. कोकणातील नियमित रेल्वे गाड्यांची प्रतीक्षा यादी हजारापार जाण्याच्या घटना नवीन नसतानाही यंदा दोनशे पन्नास विशेष गाड्यांचे नियोजन असूनही प्रवाशांना आरक्षित तिकिटांपासून वंचित राहावे लागत आहे. एल टी टी सावंतवाडी विशेष गाडीची प्रतीक्षा यादी तर हजाराच्या चार वर गेली असून रिग्रेट असा संदेश I R C T सीच्या संकेतस्थळावर दिसू लागला आहे. पंचवीस आणि सव्वीस ऑगस्टला सुटणाऱ्या गाड्यांची मागणी सर्वाधिक आहे, कारण यावर्षी सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे. आरक्षणासाठी प्रवासी चोवीस जुलै रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून सज्ज होते, मात्र आठ वाजता प्रक्रिया सुरू होताच एक मिनिटात संपूर्ण यादी भरली. विशेष गाड्यांसाठी अतिरिक्त शुल्क भरूनही तिकीट मिळत नसल्याने प्रवासी गोंधळले आहेत. अनेकांनी प्रतीक्षा यादीतील तिकिटे रद्द केल्यामुळे प्रत्येकी साठ रुपये भुर्दंड सहन करावा लागला. एका कुटुंबातील चार ते पाच सदस्यांचे तिकीट रद्द केल्यास तीनशे रुपयांपर्यंत नुकसान होत असून अखेर एस टी किंवा खाजगी बसचा पर्याय स्वीकारत अधिक वेळ आणि पैसे वाया घालवत कोकणचा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने आरक्षण व्यवस्थेतील त्रुटी दूर करून कोकणवासियांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे.